Islampur शहरातील अंबाबाई मंदिर परिसरामध्ये राहणाऱ्या 25 वर्षीय नवविवाहितेने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. लग्नानंतर कर्करोगानं त्रस्त असलेल्या सासूवर उपचार करण्यासाठी माहेरहून 2 लाख रुपये घेऊन यावेत या कारणावरून मृत अमृता हिला घरच्यांनी शिवीगाळ करत मानसिक आणि शारीरिक जाच केला, पैशांसाठी तगादा लावला आणि त्यामुळे तिने हे पाऊल उचलल्याचं तक्रार ही करण्यात आली आहे. या प्रकरणी सासरच्या 5 जणांविरोधात हुंडाबळीचा गुन्हा हा देखील दाखल करण्यात आलाय. Amruta rishikesh gurav असं या मृत नवविवाहितेचं नाव आहे. 11 महिन्यांपूर्वीच तिचा ऋषिकेश गुरव याच्याशी प्रेमविवाह झालेला होता. तर Sangli तली ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. माहेरहून पैसे घेऊन येण्याचा तकादा हा लावण्यात आलेला होता आणि यालाच कंटाळून आत्महत्या करण्याचं मोठं पाऊल हे अमृतानं उचललेलं आहे. अगदी काहीच दिवसांपूर्वी ऋषिकेश गुरव हिच्याशी तिचा विवाह झालेला होता, प्रेमविवाह झालेला होता, परंतु सासरच्या मंडळींकडून हा सारखा तगादा लावण्यात येत होता आणि यालाच कंटाळून तिनं आत्महत्येचं हे पाऊल उचललेलं आहे. सासरच्या आता 5 जणांविरोधात हुंडाबळीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. आपल्या सासूच्या कॅन्सरसाठी मदत म्हणून माहेरून पैसे आणण्यासाठी तिच्याकडे विचारणा केलेली होती आणि त्यानंतर हा तगादा लावण्यात आलेला होता आणि याच सगळ्याला कंटाळून तिने आत्महत्या केली आहे. आणि याच संदर्भातले अपडेट घेऊयात आपले प्रतिनिधी कुलदीप माने यांच्याकडून. कुलदीप,
ज्या पद्धतीची तक्रार अमृता हिच्या कुटुंबांनी घरातील लोकांनी दिलेली आहे त्यानुसार हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तिला त्या ठिकाणी सासरी तिचं आहे आणि त्यामध्ये खास करून जो आरोप आणि जी तक्रार त्यांनी दिलेली आहे त्यामध्ये सासूला जो काही एक आजार होता त्या आजाराच्या खर्चासाठी पैसे या ठिकाणी माहेरकडून आण अशा पद्धतीचा तगादा त्यांनी लावला होता आणि याच तगाद्यातून तिनं आत्महत्या केल्याची तक्रार दिली होती. कोल्हापूरमध्ये ही घटना घडल्यानंतर Islampur पोलीस स्टेशनकडे हा गुन्हा वर्ग करण्यात आला आणि त्यानुसार त्यामध्ये पती, सासू आणि अन्य लोकांच्यावरती Islampur पोलीस ठाण्यामध्ये हा एकूण 5 जणांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद कुलदीप या संपूर्ण माहितीसाठी. तर Sangli मधली ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. आणि यानंतर बातमीपत्रामध्ये बातम्यांचा वेगवान पद्धतीने आढावा घेऊयात 100 हेडलाईन्स मधून.